नमस्कार मित्रांनो, मी Vijay Payghan माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. सहज बसलेलो होतो, डोक्यामध्ये विचार आला की स्वातंत्र्य मिळून एवढे दिवस झाल्यानंतरही आपल्या शेतकरी बापाची परिस्थिती अशी काय? आणि सहज विचार करता करता एक बालपणी असलेली, शाळेमध्ये असलेली एक कविता आठवली की म्हणजे maza bap shetkari उभ्या जगाचा पोशिंदा. तर तीच एक छोटासा प्रयत्न करतो बोलून दाखवण्याचा. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. काडी उसाची पाचट, जगा मिळाय साखर. काडी उसाची पाचट, जगा मिळाय साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. सारे कष्ट त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. सारे कष्ट त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा. पीठ मागल्या घामाची काय चव सांगू तुला.
बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा. पीठ मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हापाहाप. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हापाहाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तर मित्रांनो, ही अशी कविता आहे. <clears throat> सध्या पण अशीच परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळत नाही. सर्व कष्ट शेतकरी करतो, पण त्याचा भाव ठरवणारी सरकार असते, व्यापारी असतात. तर ह्याबद्दल आपण पण थोडा विचार करणे गरजेचं आहे आणि आपण आपल्या शेतकरी बांधवांना सहकार्य पण केलं पाहिजे आणि या अशाच माध्यमातून आपण ह्या गोष्टी सरकारपर्यंत पण पोहोचवल्या पाहिजे. आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.